शिरोळचा विकास आराखडा प्रसिद्ध झाला आहे. यामध्ये बऱ्याच शेतकरी व नागरिकांच्या जमिनी रस्ते, बगीचा, शाळा, खेळाचं मैदान यासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. विकास आराखड्याचा अहवाल पाहिला असता त्यांनी दर दोन वर्षांनी एक टप्पा अशा पुढील दहा वर्षात पाच टप्प्यात शेतकऱ्यांची जमीन आरक्षित करण्याचा मसुदा जाहीर केला आहे. जमीन आरक्षणाचं संकट टाळण्यासाठी एकत्रितपणे लढा उभारण्याची गरज आहे. जमीन आरक्षण अन्यायाविरुद्ध मी शेतकऱ्यांच्या मागे ठाम उभा असून शासन दरबारी त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे, असं आश्वासन युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी सोमवारी झालेल्या पत्रकार बैठकीत दिलं. यावेळी पुढे बोलताना यादव म्हणाले की शिरोळात बारा ठिकाणी शाळा व ग्राउंडवरील मसुद्यानुसार पुढील दहा वर्षात शिरोळ शहरातील बहुतांश नागरिक शेतकऱ्यांच्या जमिनी आरक्षित होण्याची भीती आहे. याखेरीज नगर परिषदेला इतक्या मोठ्या प्रमाणात जमिनी आरक्षित करणं गरजेचं आहे का, असा सवालही केला. शहरातील सर्वच नागरिकांनी आत्ताच एकजूट व एकसंघ होण्याची गरज आहे. तसेच भविष्यात आलेल्या आरक्षणाचं संकट थोपवण्यासाठी एकत्रितपणे लढा उभारण्याची गरज आहे. आरक्षण अन्यायाविरुद्ध मी शेतकऱ्यांच्या मागे ठाम उभा राहून शासन दरबारी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे, असं आश्वासन पृथ्वीराज सिंह यादव यांनी सोमवारी पत्रकार बैठकीत दिलं. दरम्यान नागरिकांच्या जमिनीवर रस्ते व इतर उपयुक्ततेसाठी टाकलेल्या आरक्षणाच्या अनुषंगानं रविवारी कल्लेश्वर मंदिराच्या हॉलमध्ये पीडित शेतकऱ्यांची बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रकाश माळी होते. या बैठकीत पृथ्वीराज सिंह यादव म्हणाले की आरक्षण टाकताना शेतजमिनीवर प्रामुख्याने रस्त्याचं आरक्षण टाकलंय. यामध्ये भूमी संपादन किंमत म्हणून प्रति गुंठ्याला सतरा हजार सातशे चाळीस याप्रमाणे शेतकऱ्यांना दर दिला आहे. याशिवाय शाळा, खेळाचं मैदान, बेघर, नगरपरिषद कारखाना, बाग, दफनभूमी यासाठी प्रति गुंठा चौदा ते पंधरा हजार रुपये इतका मोबदला अहवालात नमूद केला आहे. बैठकीत शेतकऱ्यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी पीडित शेतकरी, नागरिक, कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, Marathi S News.
Shirol शहरात वरती जे अल्पभूधारक शेतकरी आहेत <clears throat> किंवा आपले जमीनदार आहेत त्यांच्यावर जे आरक्षण पडले आपलं हे शंभर टक्के आरक्षण रद्द व्हावं यासाठी काल कल्लेश्वर मंदिरामध्ये बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीच्या अनुषंगाने पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी हरकती नोंद करणं या अशा पद्धतीचं ठरलेलं आहे. त्याच्यानंतर नगरपालिकेमधला घेरावा किंवा नगरपालिके किंवा मोर्चा अशा प्रकारचं ठरलेलं आहे. आणि तिसऱ्या टप्प्यात कायदेशीर मार्गाने किंवा शासनाच्या दरबारी या ठिकाणी प्रयत्न करून आपण त्या ठिकाणी आरक्षण कशा पद्धतीने रद्द करता येईल ही अशी प्रक्रिया ठरलेली आहे.